नमस्कार फ्रेंड, तर स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये Crazy about Desh Bhakti. तर आज आहे जागतिक महिला दिन. स्त्री म्हणजे वात्सल्य, स्त्री म्हणजे मांगल्य, स्त्री म्हणजे अनेक क्षणांची आठवण, अनेक क्षणांची साथ, स्त्री म्हणजे कर्तव्य, स्त्री म्हणजे अनेक अडथळ्यांवर मात. अशा अनेक रूपे आई, बहीण, ताई, वहिनी, बायको अशा अनेक स्त्री शक्तींना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज मित्रांनो दिवस आहे खास, आज आहे महिला दिवस आणि सुरुवात आपण नेहमीप्रमाणे आपण चाललो आहे आपलं पोटापाण्याचं बघण्यासाठी. तर आज आपला संकल्प असा आहे की माझ्या लाईफमध्ये जितक्या महिला आहेत त्यांचं महत्त्व खूप आहे, त्यांना आज आपण thank you बोलणार आहे. का आता तुम्ही माझ्या लाईफमध्ये आहात, तुम्ही मला स्पेशल केलेलं आहे, त्यामुळे आज आपण त्यांना सगळ्यांना सर्वांना भेटून thank you बोलणार आहोत. आपल्या Crazy about Desh Bhakti या चॅनलद्वारे आपण एक स्पेशल thanks, जिथून माझा जन्म झाला आहे ती माझी माऊली, माझी आई, तिला स्पेशल thanks बोलतो. स्पेशल thanks कारण तिच्यामुळेच आज मी आहे, आज मी बोलतोय. आपण बऱ्याच वेळेला घरातील स्त्रियांना ग्रँटेड पकडतो. ती आपल्यासाठी जेवण बनवणार, ती आपल्यासाठी नाश्ता बनवणार, ती आपल्यासाठी कपडे धुणार, भांडी घासणार आणि तिला मोबदल्यात काय मिळणार? आई असेल तर आईला आपण खूपच ग्रँटेड पकडतो. मग काय झालं केलं तर तुझं कामच आहे ते. हे सगळे असले शब्द पण तिला हर्ट करून जातात मित्रांनो. तर प्रत्येक स्त्रीचा आदर करा, घरामध्ये घरातल्यांपासूनच सुरुवात करा. आज महिला दिवस आहे तर ॲटलिस्ट ॲटलिस्ट तिला thank you बोला, घरातल्या प्रत्येक स्त्रीला thank you बोला. आणि जमलंच तर एखादा असा गोडसा चहा त्यांना बनवून द्या हाताने. तो एक स्पेशल चहा, एक स्पेशल कटिंग अशी तुम्ही तुमच्या घरामध्ये जितक्या स्त्रिया आहेत, आई आहे, बहीण आहे, ताई आहे, वहिनी आहे, मैत्रीण कोण असेल तर तिला द्या स्वतःच्या हाताने बनवलेला आणि तिला thank you बोला की thank you so much, तू माझ्यासाठी खूप स्पेशल आहेस आणि या स्पेशल दिवशी तुला हा एक कप स्पेशल कटिंग चहा आहे माझ्याकडून.
साहेब, भाई साहेब, तुम्ही जर इतकं केलं ना भाई, जग जिंकलं तुम्ही, जग जिंकलं. बाकी काही जण शेफ बी असतात तर ते काही डिश डिश बनवून देतीलच. तुझ्या भरारी पुढे गगनी ठेंगणे भासावे, तुझ्या विशाल पंखाखाली विश्व सारे वसावे. तर जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. पण पुरुषांना रिक्वेस्ट आहे की एका दिवसापुरतं त्यांच्याशी गोड गोड बोलू नका रे. <laughs> तर पूर्ण वर्षभर थ्री सिक्स्टी फाय डेज चांगलं बोलण्याचा प्रयत्न करा आणि आठवड्यातून एकदा जमेल तर, दिवसातून तर पॉसिबल नाही, पण ॲटलिस्ट आठवड्यातून एकदा तरी त्यांना चहा देऊ शकता तुम्ही स्वतःच्या हाताने बनवलेला. तर मित्रांनो, आपण आता पोचलो आहोत कामाला. थोडंसं काम करूया, then मग भेटू तुम्हाला. चला बाय. पण आपण चाललो आहोत जे जे धरमशाळेला. तिथे आपल्या आई आहेत, आपले फंटर आहेत. सो आपण त्यांना भेटूया, त्यांना thank you म्हणूया, कारण ते आपल्या लाईफमध्ये आहेत, म्हणजे माझ्या. सो त्यांनी खूप दिवस माझे असे स्पेशल केलेले आहेत. सो आपण त्यांना एक thank you म्हणूया, then मग पुढचा प्रवास. सो let's go जे जे धरमशाळा. सो मित्रांनो, आज आपण आलो आहोत जे जे धरमशाळेला आणि आपण आता जाणार आहोत मावशीकडे. एक आपली स्पेशल मावशी आहे जी आपल्याला चहा ठेवते. सो तिला पहिले thank you बोलणार आहे आपण. ही बघा बसली आहे, दिसली काय? चहाची तयारी करते. ऐ, ही तुझ्यासाठी आहे.
माझ्यासाठी
चहा ठेवलास, क्या बात. सो ही आहे नलिनी मावशी, नेहमीप्रमाणे आपल्याला चहा देणार आहे. ती बघा चहा भरते. हा हा नलिनी मावशी, तुला मी thank you बोलायला आलोय आज, कारण की तू माझ्या लाईफमध्ये स्पेशल आहे, स्पेशल चहा सारखी.
बस.
हो बस बस बस, तुला ठेवलास, क्या बात.
बस ना.
सो चहा पितो, let's go. ही बघा लांब आहे, लांब, एकदम लांब. येते येते, जवळ येते, जवळ येते. बरं, ही आहे सुंदरी मावशी. सुंदरी मावशी ना? सुंदरी मावशी, क्या बात आहे. हम्म. तुला महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. क्या बात आहे. हा हा हा. <laughs> ही आहे मंगला मावशी, ही स्पेशल आहे आपल्यासाठी आणि आज तिला आपण देणार आहोत चॉकलेट.
चॉकलेट.
महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा तुला.
तुला बी बाबा.
शुभेच्छा, शुभेच्छा, शुभेच्छा. आज अरे आज तुम लोग का दिन है, क्या बात है.
Thank you. God bless you.
Happy women's day, happy women's day.
Thank you. God bless you all. Your your wife and you.
<laughs> Yes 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 yes. कुठे गेले ही बाई स्वाती मावशी? ये ये
मोठे चॉकलेट आणलं.
हे धर. ही आहे स्वाती मावशी, तिला महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
तुला पण.
कसा आहे महिला दिवस, कसा आहे आज?
अच्छा, सबको
हा
आज चांगला गेला.
सबको मिला.
पुलाव पुलाव खाल्लाय ना तू?
ना.
पुलाव खाल्ला याला माहिती आहे ना, पुलाव खाल्ला आहे ना.
पुलाव खाल्ला ना? मला माहिती आहे, मला माहिती आहे.
वरती करायला लागली ना.
अरे बाप, ही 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 शकुंतला मावशी आहे, शकुंतला मावशी आहे.
अरे आज आम्हाला चॉकलेट चॉकलेट मिळालं.
महिला दिनाच्या तुला खूप
सारखी बुचकी लागत होती जेवताना. म्हणजे हा येणारच,
ही आठवण काढत होते.
अरे अरे फाईव्ह स्टार आणलाय हे बघ, किटकॅट.
हा येणारच.
हे सगळे सगळे पुरुष आहेत ना, ते रागवणार आहेत कारण की मी त्यांना काहीच नाही आणलं. हे बघ, हे बघ, ही वाट बघते.
त्यांचा काय त्यांचा काय आठ दिवस नाही.
हे धर, हे धर.
तुमचं महिला मंडळ, आमचा महिला मंडळ, आमचा महिला मंडळ.
महिला दिनाच्या तुला खूप खूप शुभेच्छा. कशी आहे, बरी आहे ना?
आज आमचा दिवस आहे.
माझं मुलगच माझ्या
हा हा,
आमचा दिवस आहे.
मुलग्यात काय काय मी नाही तसंच.
मी मुलगाच आहे तुझा.
होय, नाही म्हणत मग ते
मग <laughs>
हे बाय बरी आहे ना?
बाय बरी आहे, बाय बरी आहे. या आहेत पूजा, हे घ्या.
हार्दिक शुभेच्छा.
आणि यांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
शुभेच्छा.
आज सुट्टी आहे?
आज जाऊन आलोय कामावर.
त्याला चॉकलेट द्यायला त्यांनी चॉकलेट आणलं.
हे बघ, घे महिला दिनाच्या.
तुला पाहिजे ना, तू खाऊन घे.
आमच्याकडनं पण घे ना.
नाही नाही, तुला आणलंय मी, तुला आणलंय, नाही, तुला आणलंय, तुला आणलंय, तुला आणलंय.
नाही, मी लहान नाही आहे, तू खाऊ. बाई कशी?
बाय बरी, बाय बरी. तू कशी आहे, तू कशी आहे?
हा बरं, मी मी बरी झाली, बरा हात बरा झाला. होय.
आज काय महिला दिन काय स्पेशल काय?
काय टेन्शन नाही, चांगला आशीर्वाद दे. काय टेन्शन नाही, काय टेन्शन नाही.
हे बघ.
नातू माका नातू, होय होय, नातू बाबा लोड्याच्या टाळ्या बिरामना गांगो सगळ्यांका देत, पण ह्या झिलाक माझ्या झिल दे माका नातू दे तर खरं.
<laughs> होय <laughs> होय महाराजा, होय महाराजा. <laughs> ये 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 सुनो, ये माया आंटी है. और देखो, रुको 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 एक मिनट, ये इनके लिए मैं लाया हूँ chocolate.
Thank you.
Happy women's day, happy women's day.
आज क्या उम्र होएगा बाबा, अस्सी साल हो गए.
अरे बाप रे, बहुत बड़ी उम्र हो गई. <laughs> Happy women's day. काय बोलशील यांना? काय बोलशील? काय बोलते? पकड पकड पकड.
बाबा पळाला.
हॅपी वुमन्स डे, महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. ये देखो, ये लीना आंटी है और हैप्पी वुमन्स डे. ये लीजिए, ये लीजिए. और ये वो कहाँ पे, एरिन आंटी कहाँ पे?
नीचे.
नीचे है, नीचे है.
नीचे.
तो हैप्पी वुमन्स डे. चलिए, इसका तू रिटर्न गिफ्ट रिटर्न गिफ्ट देते हैं.
हा मग खाना. अरे दे रे खाना तुझ्या माझ्या.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल चालेल. ही आहे लक्ष्मी मावशी आणि हे घे, महिला दिनाच्या तुला खूप खूप शुभेच्छा.
अरे काय
पकड, चॉकलेट आणलंय.
किटकॅट एकदम खरेदी केली ना.
चांगला हो रे बाबा तुझा.
कशी आहे तू? कशी आहे? बरी आहे ना?
हो बरे.
जेवायचं आहे ना आता?
ती घेऊन नाही आले मिसेस घेऊन नाही आला.
जेवायचं आहे ना? तिला नाही घेऊन आलो. थांब, आलो आलो आलो, मी तुझ्याकडे आलो. पहिले हे बघा, ये आज लेडीज का दिन है और महिला दिन है आज, तो तुमको स्पेशल देने के लिए मैं इधर आया है.
अच्छा मेरा बेटा आया रे, अच्छा आया.
हाँ. आणि हे बघा, हे बघा, हे बघा, ही किती लपली तरी. धर, महिला दिनाच्या तुला खूप खूप शुभेच्छा. बरी आहे ना तू? काय सांगशील यांना? ही सगळी पब्लिक आहे, काय सांगशील त्यांना तू?
हो ना, काय सांगू?
चल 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 चल, तिकडे बाहेर. हे बघा, क्या बात आहे. हे घे, महिला दिनाच्या तुला खूप खूप शुभेच्छा.
हा.
धर.
ओ बेटा.
क्या बात आहे, क्या बात आहे. बरी आहे ना तू?
बाय बरी, माझी बाय बरी आहे ना?
बरी बाय, बरी आहे, बाय बरी आहे.
आशीर्वाद माझा, चांगला राहा.
यस. <laughs> चल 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 चल. अगं तू मला बघून कुठे चाललीस? मला बघून पळतेस का?
बघ आता मॅच्युअर आहे.
हे घे, महिला दिनाच्या तुला खूप खूप शुभेच्छा. ही वाशाका अक्का मावशी आहे आमची. कळालं काय? सबको भला होने का क्या, सबका भला होने का. आता हे बघा, हिची कंप्लेंट आहे, हिची कंप्लेंट आहे घ्या. महिला दिनाच्या तुला खूप खूप शुभेच्छा.
हा.
आज तुमचा दिवस आहे, तू काही बोलू शकतेस मला, तू ओरडू शकतेस, तू मारू शकतेस, तू काही करू शकतेस.
नाही रे बाबा, आम्ही कशाला, आम्ही गरीब माणसं आहे सगळं.
<laughs>
आमच्या काय कोण नाही.
चल चल, मी आहे ना तुझा.
मुलगी कोण नाही, मेल्यासाठी कोण बघायला जाते?
अरे ते तर काय आता कोण कोणी उचलून घेऊन जाणार, आपल्याला काय करायचंय? जास्त विचार नाही करायचा, जास्त विचार नाही करायचा.
ते सांगते ना. अरे मुलगी आहे, एवढे दिवस झाले कधी बघायला नाही येत, नातू एवढा मोठा झालाय.
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, ते सोड ते सोड. आता मी आलोय ना,
तू काय जरासाठी पाच मिनिटासाठी येतोस, ते अख्खा दिवस आम्हाला बघायला थोडं.
मग थांबू इथे. तू काय बोलते, थांबू इथे मी? मी इथेच झोपतो, मी इथेच झोपतो.
नको बाबा, माझा घर नाही.
तुम्हाला जेवायला देणार आहेस?
नाही बाबा, मी जेवायला कुठे जेव, माझ्याकडे घर नाही.
चला चला चला, बाय मित्रांनो.
ही आहे फणसा मावशी, सध्या तब्येत बरी नाही पण लवकरच बरी होईल. तुम्ही सगळ्यांनी तिला दुवा द्या. चल, कहाँ पे हो तुम, कहाँ पे हो? ये happy women's day, happy women's day, happy women's day, happy women's day. नहीं, क्या मैं ऊपर ढूंढ रहा था तुमको, मैं ऊपर ढूंढ रहा था, कोई नहीं मिला, कोई नहीं मिला. तू इथं बसते. पुन्हा एकदा, पुन्हा एकदा, पुन्हा एकदा. हो, ए चला चला, धमाल धमाल. तर मित्रांनो, हे आहेत नरेश. आपले जेवढे पण आई आहेत त्या सगळ्यांची काळजी हे घेतात, त्यामुळे त्यांना एक स्पेशल thanks साठी आपण ट्राय केलेलं आहे. Thank you so much. तर मित्रांनो, हे आहेत यादव, यांना आपण चॉकलेट देतोय.
अरे बाबा,
यांना एकदम स्पेशल thank you बोलतोय, कारण की ह्या हे जे आहेत इथल्या आई आहेत, त्यांची खूप काळजी घेतात आणि त्यांना खूप सांभाळतात. त्यासाठी तुम्हाला special thank you so much, thank you so much.
thank you, welcome. कोणाला बोलतो, कोणाला वाटत.
तर मित्रांनो, आपण आता निघालो आहोत फायनली जे जे मधून. सो सगळ्या आईंना आपण भेटलो आहोत आणि सगळ्यांचे आशीर्वाद घेऊन, सगळ्यांचे गुड विशेष घेऊन आपण आता निघालोय पुढच्या प्रवासाला. हा, तर मित्रांनो, आपल्याला आईनी रस्त्यात जाता जाता हे खाण्यासाठी दिलेलं आहे. असं भरपूर गोष्टी आहेत, पण आता सध्या तरी हे आहे. तर आपण आता भूक लागली आहे, तर हे खात खात जाऊया. अं, शकुंतला मावशी, क्या बात आहे. ए ए ए ए ए ए ए ए ए बघ, ए, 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 ए. हे घे, हे घे, हे घे. अ, ही अशी महिला आहे जिने गपचूप चॉकलेट घेतलेला आहे आमच्या हातातून. ही आई आई हे बघा, हॅपी महिला दिन. So happy women's day. हा, तर मित्रांनो, आपण आता आलो एक आपल्या घरी. सो ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सो जय शिवराय मित्रांनो, भेटू पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय हिंद.